Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार. सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांचं मी बारामतीमध्ये मनापासून स्वागत करते आणि बारामती ॲग्रिकल्चर ट्रस्ट आणि शारदानगरच्या ह्या अशा उत्तम वास्तूमध्ये आज नंदा वहिनींच्या माध्यमातून हा अतिशय देखणा असा कार्यक्रम होतोय. तर नंदा वहिनी आणि त्यांची सगळी टीम ज्यांनी हे अतिशय सुंदर रांगोळी, फुलाचं डेकोरेशन केलं आहे, नियोजन केलं आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजूया. कारण का खरंच मी आल्यानंतर पहिला प्रश्न वहिनींना विचारला की हे डेकोरेशन कोणी केलं आहे? मला वाटलं कोणीतरी बाहेरचा माणूस त्यांनी बोलवला असेल, कारण का आज शिरल्या शिरल्या असं प्रसन्न वाटलं, असं कुठल्या तरी इव्हेंट मॅनेजरनी केल्यासारखं काम होतं. तर त्या म्हणल्या नाही नाही, हे आमच्या शिक्षकांनी आणि मुलींनीच केलेलं आहे. मला असं वाटतं हे इनहाऊस जर एवढी चांगली कामं जर करत असतील तर मला वाटतं शारदानगरनी आणखीन एक युनिट काढावं की ज्याच्यात लग्न कार्य असेल, कसं असेल, या सगळ्यासाठी आम्ही हजर आहोत. म्हणजे असं करूया, मला वाटतं आपण बारशापासून लग्नापर्यंत आम्ही सगळं कार्य करायला तयार आहोत. आणि याचं कारण असं की मला आधी असं वाटायचं अरे लोकं असं काम, नंतर मी खूप विचार केला या गोष्टीचा, म्हटलं प्रत्येक गोष्ट साजरी झालीच पाहिजे. फुलं आणली, आमच्या शेतकऱ्याला 2 पैसे मिळाले, तुम्ही इव्हेंट केला, आम्हाला केटररला पैसे मिळाले. आणि इतकी नवीन युवक आणि युवती ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये एवढं सुंदर गाण्याचा कार्यक्रम तुम्ही केला, ते एवढं टॅलेंट घरात राहिलं असतं ते आम्हाला आज ऐकायला मिळालं तुमच्या या कार्यक्रमामुळे. त्यामुळे किती लोकांना एक सुंदर देखणा कार्यक्रम केला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्याच्यात आपली संस्कृतीही जपली जाते, मुलांवर संस्कारही होतात, नवीन पिढीला आपल्या पद्धती कळतात आणि त्याचबरोबर एक चांगला आनंदही आपण लुटू शकतो. वहिनी म्हणल्या तसं, वहिनींनी मगाशीच सांगितलं की मोबाईल बाजूला ठेवा आणि आज माहेरी आलोय असं वागा. मी आधीच मोबाईल गाडीतच ठेवला, कारण का मला माहिती होतं की मी माहेरी आलेले आहे, त्याच्यामुळे कुणाचा फोन आला तर ते बघून घेतील. आता 1-2 तास आपल्याला सगळ्यांना इथे एकत्र भेटायचं आहे, आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी एकमेकीला सांगायचं आहे. पण आज व्यासपीठावर या महाराष्ट्रातल्या सगळ्या सुसंस्कृत कर्तृत्ववान महिला आज इथे व्यासपीठावर बसलेल्या आहेत. मी त्यांचं मनापासून कौतुक करते, स्वागत करते आणि तुमच्या प्रत्येकाची यशोगाथा मी लाईव्ह टीव्हीवर बघणार आहे, कारण का मी माझ्या आता जरा इलेक्शनच्या गडबडीत आहे, त्याच्यामुळे मला लवकर जायला लागेल. पण तुमच्यापैकी प्रत्येकीमध्ये एक वेगळं कर्तृत्व आहे आणि तुम्ही खरं तर हिरे आहात, पण हे हिरे व्यासपीठावर आणून ते जगापर्यंत एक आदर्श कथा सांगण्याचं कर्तृत्व कुणामध्ये असेल तर ते हिरे शोधण्याचा हिरे कवाला कोण आहे तर त्या नंदावहिनी आहेत. त्यामुळे नंदावहिनींनी तुम्हाला सगळ्यांना इथे आणलं, तुमचं कौतुक केलं, याबद्दल मी वहिनींचे आभार मानते. आमच्या घरात सगळ्यात मोठ्या वहिनी म्हणजे नंदावहिनी. नंदावहिनी सगळ्यात कमी बोलतात आणि जशी गाडी खाली जाते आमच्या घरात तशी बडबड जास्त वाढते. आणि मी खाली बॉटममध्ये मी, माझ्या दोन बहिणी, माझी सगळ्यात धाकटी वहिनी मृणाल, आम्ही सगळ्यात जास्त बोलतो. म्हणजे वहिनींनी मला वाटतं लग्न झाल्यापासून ऐकायचंच काम केलं आहे, बोलायचं कधी आम्ही विचारलं पण नाही त्यांना तुम्हाला बोलायची इच्छा आहे का, कारण का आम्ही इतका वेळ बडबड करत बसतो की त्यांना स्पेस मिळते का नाही माहिती नाही, किंवा त्यांना हातवर करायला गेलो, हो मला पण बोलायचं आहे, तुम्ही जरा गप्प बसा सगळे. पण एक खूप खेळीमेळीच्या वातावरणात वहिनी लग्न होऊन आल्या काय त्याला खूप झाले. आता वहिनींचे लग्नाचे दिवस सोडून देऊया, ते खूप पुराणे झाले, आता त्यांना सून आली आहे, त्याच्यामुळे मला वाटतं आता कुंतीबद्दल आपण चर्चा केली पाहिजे. पण आज कुंतीलाही बघून मला आनंद वाटला इथे की सासूला फुल ना फुलाची पाकळी, ती आज वहिनींना एक लेक म्हणून आणि सून म्हणून जी साथ देते. कारण हीच मी हे का तुम्हाला म्हणते, ही आपली संस्कृती आहे आणि प्रत्येक घरामध्ये आपल्यावर झालेले जे संस्कार आहेत ना, ते आपली आई आणि आपली सासू हे आपल्यावर करत असतात. आणि मोठ्या संख्येने आज महिला मेळाव्यामध्ये आज वहिनी म्हणल्या तसं आपण जर माहेरी आला असाल तर माहेरी आल्यावर सुखदुःखाच्या गोष्टी तर झाल्याच पाहिजेत, म्हणून तर माहेरी येतो आपण. जे बाहेर बोलू शकत नाही ते आपण माहेरी बोलतो. आणि मन मोकळं करण्यासाठी आज वहिनींनी हा अतिशय सुंदर कार्यक्रम इथे केलेला आहे. प्रत्येकीच्या कथेमध्ये काहीतरी संघर्ष असेल, संघर्ष हा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, तो काय सांगून येत नाही किंवा बेल वाजून किंवा घंटी मारून येत नाही, तो जेव्हा एक वादळासारखा येतो आणि वादळासारखा जातो. आता वो दिन थे ये दिन है, वो दिन नहीं रहे ये भी दिन नहीं रहेंगे. त्यामुळे आयुष्यात प्रत्येकाच्या कुठला ना कुठला संघर्ष, आव्हान येत असतं, त्याच्यावर मात करायची असते. आणि म्हणून या यशोगाथा वहिनींनी हा जो सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे तो कदाचित तोच मनात ठेवून केला असेल की प्रत्येक महिला जेव्हा तिच्यावर घात होतो, तिच्यावर अन्याय होतो किंवा तिला अडचणी येतात, तेव्हा तिला असं वाटतं अरे ही करू शकते तर मीही करू शकते. त्यामुळे एक आत्मविश्वास वाढवण्यासाठी हा जो अतिशय सुंदर कार्यक्रम वहिनींनी केलेला आहे हा खूप महत्त्वाचा आहे. आणि नुसतं आत्मविश्वास देऊन नाही, त्या हाताला काम द्यायचं काम म्हणजे मला अजून आठवतं की मागच्याच आठवड्यात माझ्या बहिणींशी मी बोलत होते की ही सगळ्या कामाची सुरुवात कशी झाली, अशी आम्ही एक गप्पा मारताना जुन्या आठवणी काढत होतो. तर खरं तर नंदा वहिनींना राजूदादापेक्षा जरी कोणी प्रोत्साहन दिलं असेल तर मला असं वाटतं आप्पासाहेब काकांनी जास्त प्रोत्साहन त्या काळात दिलं असेल. म्हणजे लेकीला कौतुक करणं, लेकीचं कौतुक करतातच वडील, पण सुनेलाही ती एक मोठी जबाबदारी देऊन, मला आठवतंय वहिनींनी केलेलं एक भाषण की वहिनींना हिशोब कसा ठेवायचा, संस्था कशी चालवायची, त्याला सिस्टम्स कशा लावायच्या, त्याच्यावर नियंत्रण कसं ठेवायचं, त्याची शिस्त कशी असलीच पाहिजे, हे सगळं त्यांना आप्पासाहेब काकांनी त्या काळात शिकवलं. म्हणजे आमच्या कुटुंबात जो पुरोगामी विचार आहे तो फक्त काही विचार म्हणजे भाषणापुरतंच सीमित नसून कृती म्हणून तो नंदा वहिनींच्या माध्यमात आणि नंतर अर्थातच वहिनींचं कर्तृत्व होतं, कारण का वहिनी कितीही काम करू शकतात. म्हणजे 24 तास सांगितलं तरी त्या कामाला त्या झोपतात कधी याचा जरा डाऊट आहे, कारण का मला वहिनी झोपल्या आहेत, दुपारी पडल्या आहेत असं मी कधीच ऐकलेलं नाही, किंवा वहिनींची कंबर दुखते किंवा पोटऱ्या दुखतात असं कधीतरी ऐकले का, किंवा मी थकले असंही त्या कधी म्हणत नाहीत. म्हणजे दिवाळीला सगळ्यात चांगला फराळ त्या त्यांचा असतो आणि आम्ही तिथे जायची पण हिंमत करत नाही, कारण का आम्हाला ते जमतच नाही. मग आणि आमच्याकडे जुनी पद्धत होती की सगळ्यांनी बसायचं आणि दिवाळीत सगळ्यांनी प्रत्येकाला एक वेगवेगळं काम, की मग एकाने लाडू वळायचे, दुसऱ्याने शंकरपाळ्या, असं असं सगळे सर्कलमध्ये बसून. आता आमच्याकडे कुठलं काय, माझी बहीण एक क्षमा, शमी आणि माझ्याकडे फक्त डबे बंद करून पुढे ठेवायचे, एवढंच आमचं कर्तृत्व होतं. आम्हाला कोणी सांगितलं नाही की कर, ती पॅक करा, ती ह्या डब्यात, एवढा पण आमच्यावर अविश्वास. आणि ह्या वहिनींचं सगळ्यात काम म्हणजे त्या गॅसवर तळण्याचं, म्हणजे जे सगळ्यात अवघड काम असतं आणि ज्याला सगळ्यात जास्त पेशन्स लागतात ते काम वहिनींकडे असायचं. आणि या मी भाषणापुरतं म्हणत नाही, पण तुम्ही विचारा, ह्या जगातले सगळ्यात सुंदर चिरोटे कोण करत असेल तर त्या नंदा वहिनी करतात. म्हणजे त्या स्वयंपाकी उत्तम करतात आणि प्रोफेशनल कामही, कार्यक्रमही उत्तम करतात, भाषण जबाबदारीने करतात. एक आई म्हणून पण, एक सासू म्हणून, आता सासू पण चांगली आहे ना, मी जरा डोळे वटारून विचारते, ती बिचारी नाही म्हणायचं असेल तरी हो म्हणायला पाहिजे. पण एक आदर्श बायको, आई, सून आणि एक प्रोफेशनल काम करणारी, एक सामाजिक काम करणारी एक नेतृत्व म्हणून वहिनींकडे बघतात. मी तुम्हाला काय उदाहरण सांगते की वहिनी, आपल्याला असं वाटतं, मी महिलांना विचारलं ना काय करता, काय नाही घरीच असते. त्या घरीच असतेमध्ये कमीपणा नाही आहे. घरी असते म्हणजे तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे की मी एवढा मोठा त्याग केला आहे की माझा नवरा आणि मुलं बाहेर जाऊ शकतात, कारण का त्या भगिनीनी तो त्याग केला आहे. त्याच्यामुळे तुमच्यापैकी प्रत्येक महिलेसाठी तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण का त्याग करणं की माझ्या नवरा आणि मुलांना चांगलं शिक्षक मिळावं, सासू सासऱ्यांची सेवा करावी. कदाचित तुम्ही माझ्या आणि वहिनींपेक्षा जास्ती कर्तृत्वान असू शकता, पण कदाचित ती संधी तुम्हाला मिळाली नाही आणि मोठा त्याग तुम्ही नवऱ्यासाठी मुलांसाठी केलेला आहे आणि तो पुढे कसा न्यायचा. आता मुलं मोठी झाली, नवरा सगळा सेटल झाला आहे, सासू सासऱ्यांची तब्येत ठीक असते, तर माझ्या हाताला काहीतरी काम घर बसल्या कसं मिळावं हा विचार वहिनींनी तुमच्यासाठी केला. त्याच्यामुळे नंदा वहिनींच्या माध्यमातून आज तुमच्या हाताला जे काम मिळते आणि त्याचं उत्तम मार्केटिंग होतं आहे आणि जगामध्ये आणि देशामध्ये आपली संस्कृती पोचते, ह्याला खूप महत्त्व आहे. म्हणजे ज्या गोष्टी गावाकडच्याच होत्या, आज तुम्हाला गंमत म्हणून सांगते मी, अनेक गोष्टी ज्या आपण गावाकडे खातो आणि म्हणतो अरे आपलं रोजचंच जेवण आहे, ते आता शहरांमध्ये खूप महाग झाले आणि त्याचं अतिशय सुंदर पॅकिंग आणि ब्रँडिंग करून वहिनी एक खूप मोठा शारदानगरच्या माध्यमातून एक मोठा व्यवसाय तुम्ही करावा असं वहिनींचं स्वप्न आहे. आणि तुमचा सामान फक्त बचत गटात किंवा फक्त भीमथडी जत्रेत नसून ते मोठ्या मॉलपर्यंत जावं असा वहिनींचा जो प्रयत्न आहे. त्याच्यामुळे मी खरंच तुमच्याही सगळ्यांचा आणि वहिनींच्या टीमचं कौतुक करते की नवीन पिढीची काय गरजा आहेत त्याचा अभ्यास करून अतिशय उत्तम पॅकेजिंग, ब्रँडिंग करण्याचं काम वहिनी आणि त्यांची टीम हे शारदा नगरमधून करतात. पोलिसांचं वहिनी म्हणल्या, जिथे जिथे मी जाते तिथे महिला पोलीस दिसली ना की मला अभिमान वाटतो, अरे वा एकदम दमात घेते ती सगळ्यांना. कोणी पोलीस आपलं सिग्नल तोडला की म्हणे ऐ काठी पुढे करते आणि म्हणले कुठे चालला तू, आणि तो बिचारा घाबरून म्हणतो मी इथेच आहे. आणि मी तिला विचारलं तू कुठे शिकली, ती म्हणते मी शारदानगरचीच आहे. तेव्हा मला वाटतं वा वा ही वहिनींच्या गँगवाली आहे. आणि त्याच्यामुळे वहिनींना एक लेख नाही आहे, वहिनींनी जन्म फक्त सईला दिला आहे, पण वहिनींनी सईपेक्षा कदाचित अशा लाखो मुलींना मार्गदर्शन केलं आहे ज्याच्यामुळे आज ती स्वतःच्या कर्तृत्वाने पोलीस झालेली आहे. अशी किती उदाहरणं तुम्हाला या यशोगाथा सांगू, पण मला असं वाटते कुटुंब म्हणून, आणि कुटुंब म्हणजे ज्याचं आडनाव पवार आहे ते नाही, आपण सगळे ह्या संस्थेमध्ये एक कुटुंब म्हणून काम करतो. प्रत्येकजण फुल ना फुलाची पाकळी आपला प्रयत्न करत असतो पुढे जाण्याचा, पण त्याचे लीडर कोण आहेत तर त्या लीडर तिथल्या जे पुढे नेतात ते काम त्या नंदा वहिनी आहेत. आणि त्या ह्या संस्था आज आप्पासाहेब काकांनंतर अतिशय यशस्वीपणे आणि शिस्तीने कोणी चालवली असेल आणि ती मोठी झाली ती नंदा वहिनींमुळे, कारण ह्या महिलांच्या सगळ्या सुखदुःखात त्या असतात. आणि त्याच्यामुळे हा खूप सुंदर कार्यक्रम आज वहिनींच्या आणि त्याच्या टीमच्या माध्यमातून होतोय. ही आमच्यासाठी एक खूप आनंदी आणि अभिमानाची गोष्ट आहे, कारण समाजात बदल सगळ्यांच्या आयुष्यात होत असतात. रोटी, कपडा, मकान, गटर, मीटर, रस्ता हे सगळं असेल, पण ते वापरणारी लोकं जर आनंदी नसतील ना जर त्या रस्त्यावरनं जाणाऱ्या महिलेला वाटत असेल अरे ही महागाई कधी कमी होणार, त्याला जर वाटत असेल की माझा सिलेंडरचा भाव कधी कमी होणार, माझ्या मुलाला नोकरी कधी मिळणार, हे सगळं सुंदर दिसतंय पण जर माझ्या घरात आनंद नसेल तर त्या गोष्टींचा उपयोग काय? आणि ती रोज तिला जर संघर्ष करावा लागत असेल तर त्या महिलेच्या सुखदुःखात हात धरून लढ म्हणणारी ताकद आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कोण आहे तर त्या नंदावहिनी आहेत. त्यामुळे नंदावहिनींचं हे काम हे आपल्या सगळ्यांसाठी शिकण्यासारखं आहे. एक आई म्हणून त्यांनी रोहितसाठी पण काय काय केलं ते परत कधीतरी सांगेन, कारण का आमचा रोहित आता मोठा झाला आहे, त्याच्यामुळे मी सगळ्या सिक्रेट आता नाही सांगू शकत. पण आई म्हणून त्यांनी मुलांना अभ्यास करा, हे करा, ते करा, एक आणि शारदानगरमध्येही फॉलोअप करणं हे सोपं नाही दोन्ही करणं. कुठलीही महिला जी खूप काम करते ना तिला त्यागही करावा लागतो आणि तिच्या सगळ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी पोचपावती काय असते, कुठलीही आई असेल, आपण सगळ्या माता आहोत, आपल्यापेक्षा आपल्या मुलाचं किंवा मुलीचं यश हे आपल्यापेक्षा जास्त झालं तर आपल्या आयुष्याचं सार्थक झालं. कुणासाठी करतोय आपण? मुलांसाठीच करतोय. तुम्ही आज कुणासाठी एवढी कष्ट करता? हे स्वतःच्या मुलांसाठीच करता. त्याच्यामुळे वहिनी आई म्हणून पास, सून म्हणून पास, सासू म्हणून पास, ती पटपट घाईघाईने म्हणते पास पास पास, आजी म्हणून पास, शारदानगरमध्ये पास. आता राजूदादाला बायको म्हणून विचारायला लागेल मला, राजूदादा इथे नाही आहेत. पण सगळे बॉक्सेस एक सुसंस्कृत मराठी महिला, आदर्श महिला कशी असावी, आदर्श शब्द वापरताना भीती वाटते आजकाल, पण एक आदर्श महिला म्हणून आपल्या सगळ्यांना ताकद देणारी कोण आहे, आपल्या सुखदुःखात साथ देणारी कोण आहे, तर त्या नंदावहिनी आहेत. त्यामुळे नंदावहिनी हा अप्रतिम कार्यक्रम आते केला. आज सगळ्यांना अतिशय आपल्या मराठी पद्धतीने प्रत्येकीला ओवाळलं जाणारे, मी सगळं बघत होते, मी विचार करत होते की आता माझ्या मुलीचं लग्न होईल तेव्हा शारदानगर बाहेर कुणाला डेकोरेशनला कशाला द्यायचं, आपल्या शारदानगरच्याच टीमला बोलूया, हे जास्ती चांगलं दिसतंय आणि जास्त खरं वाटतंय, कारण का त्याच्यात आपुलकी आहे, त्याच्यात साधेपण आहे. ते झाड बघा, त्या झाडाला छोटीशी फुलं लावली आहेत, त्याला लाईट लावली आहेत. मी मगासपासून टिपत होते, म्हटलं अरे हे बहुत अच्छा और सुंदर लग रहा है. त्यामुळे इथे आतच आले मी आणि ते एवढं प्रसन्न वाटलं आणि तुम्हाला सगळ्यांचे आज एवढे आनंदी चेहरे म्हणले, म्हटलं आपला आजचा दिवस फार चांगला जाणार आहे, कारण का तुमच्या सगळ्यांचे आनंदी आणि समाधानी चेहरे आम्ही कुणासाठी करतोय, हे फक्त तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही करतो. काय असतं हो राजकारण आणि समाजकारण मला सांगा, शेवटी एकामेकाच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आपण हे करतो. त्यामुळे त्याच तोच एक केंद्रबिंदू ठेवून वहिनींनी आज जे माहेरवाशिणी आज इथे सगळ्या आणलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे पूर्ण तुमचा दिवस हा वहिनींबरोबर हसत खेळत जावो एवढीच मी सगळ्या टीमनी केलेल्या कष्ट आणि पांडुरंगाचरणी एवढीच प्रार्थना करते की आज अडचणीत आलेलो आहोत आपण. पाण्याची कमतरता अनेक ठिकाणी आज आहे, टँकर काही ठिकाणी सुरू झालेले आहेत आणि शेतकरीला शेतीला पाणी नाही आहे, त्याच्यामुळे असा संघर्ष एकी बाजूला आपला चालला आहे आणि दुसरीकडे तुम्हाला आधार देण्याचं काम जे वहिनी करतायत हे खूप आपल्यासाठी समाधानकारक आहेत. वहिनी, असंच तुम्ही काम करून ह्या सगळ्या महिलांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवत आलाय आणि त्या कामात सातत्य ठेवून माझ्याकडूनही फुल ना फुलाची पाकळी जे काही संस्थेसाठी वेळ किंवा मदत जी काही माझ्याकडून करता येईल ती नक्कीच मी करीन. आज पुन्हा एकदा आपण इथे मला बोलवलं, माझं स्वागत केलं, मलाही आश्चर्य वाटलं. वहिनीने मला जन्मापासून बघितलं आहे, त्याच्यामुळे वहिनींना माहितीच असेल. वहिनी, तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल हिचा नंबर पहिला कसा आला, कारण की मी आज इथे भाषण करू शकते किंवा पार्लमेंटमध्ये भाषण करू शकते तशी मी नव्हते आधी. पण आपल्याला जेव्हा आपल्याला जे गोष्ट आवडते करायची जेव्हा संधी मिळते ना तेव्हा माणूस आयुष्यात पुढे जातो. त्याच्यामुळे तुम्हाला जे आवडतं ना ते तुम्ही करा, यश हे तुम्हाला नक्की मिळेल. मला मिळाले तर तुम्हाला का नाही मिळणार? म्हणजे एक काळ असा होता की वहिनींना ते दिवसही आठवत असतील, हे सांगून मी माझं भाषण संपवीन, की जेव्हा आमच्या घरी पाहुणे यायचे ना तेव्हा मी माझ्या आईच्या मागे लपायची आणि माझ्या आईचा सगळा जो पदर आहे ना त्याचा बोळा करायची, कारण माझी आई म्हणायची पदर सोड आणि पुढे येऊन नमस्कार कर. आणि मला वाटायचं नको, कशाला आपल्या घरी लोकं येतात आणि कशाला मला नमस्कार करायला लागतो. आणि त्याच्यामुळे मी लपायची, कारण का मला लोकांना बोलायला पण मला भीती वाटायची की कशासाठी बोलायचं आहे. आज त्या गोष्टीला 35-40 वर्ष झाली आहेत. आता मी उभी राहते आणि माझी आई माझ्या मागे उभी राहते, माझा पदर ओढते आणि म्हणते आता बास, आज बहुत ज्यादा हो गया. त्यामुळे हा सगळा जो प्रवास असतो तो अनुभवातून येतो. आपण प्रत्येक वयामध्ये एक वेगळ्या टप्प्यावर अनुभवातून आपण शिकत जातो. काही चुका होतात, काही होतात, पण त्या चुका मी रोज तर रोज चुका करते, पण त्या चुकांमधून शिकून पुढे जायचं असतं आणि त्यालाच तर आयुष्य म्हणतात. थोडा खट्टा थोडा मिठा, कभी खुशी कभी गम. त्यामुळे असाच हा प्रवास हा सगळ्यांचाच तसा असतो, त्याच्यात माझं काही वेगळं किंवा तुमचं वेगळं नाही. पण आज तुम्हाला एक आनंदी दिवस या अप्रतिम वास्तूमध्ये जावा आणि ह्याच्यासाठी पुन्हा एकदा वहिनी आणि त्यांच्या सगळ्या टीमचे मी मनापासून आभार मानते, कौतुक करते. आणि मला पुरंदरला पुढे दौरा आहे, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांची परवानगी घेऊन मी पुढे जायला आपण मला परवानगी द्यावी एवढीच विनंती करून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आज सर्वांना हे सांगण्यात अत्यानंद होत आहे.